नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक पाच दिवसावर आली आहे. अठरा नोव्हेंबरला प्रचार बंद होणार आहे. सध्या सुरू आहे ती प्रचाराची रणधुमाळी. कुणाला बहुमत मिळणार, महायुती की महाआघाडी, <clears throat> मुख्यमंत्री कोण होणार, महायुतीची सत्ता आली तर मुख्यमंत्री कोण? सध्या याची जोरदार चर्चा आहे की महायुतीला बहुमत मिळालं तर महायुतीचा मुख्यमंत्री कोण? ज्यांच्या नावाची चर्चा होती सरळ सारेच हात वरती करतायत. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की बा मला दे मला म्हणजे नंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस यांनी तर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत मी नाही, कुठल्याही शर्यतीत मी नाही असं सांगून हातवर केले. म्हणजे अमित शहांनी गेल्या आठवड्यात जाहीरपणे सांगितलं होतं की बाबा देवेंद्र फडणवीस यांना विजयी करायचं आहे, त्यामुळे देवेंद्र मुख्यमंत्री होणार अशी चर्चा सुरू झाली. पण आता अमित शहांनी स्पष्ट केलं आहे की बाबा की तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय करतील. त्यामुळे नेमकं काय सुरू आहे भाजपमध्ये हे कळायला काही मार्ग नाही. तर हे आहे गोंधळामध्ये भाजपचे राष्ट्रीय नेते रमेश विनोद तावडे यांनी एक गुगली टाकली आहे. विनोद तावडे एका मुलाखतीत म्हणाले की बा भाजपची सत्ता आली तर मुख्यमंत्रीपदी नवा चेहरा येऊ शकतो. म्हणजे नव्या चेहऱ्याचं नाव पुढे येऊ शकते असं विनोद तावडे म्हणतायत. राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये जे मुख्यमंत्री झाले त्यांची नावं चर्चेत नव्हती. चर्चेत नसलेले नावं, चर्चेत नसलेले लोक मुख्यमंत्री झाले असं असं तावडे म्हणतात. त्यासाठी त्यांनी राजस्थान, मध्य प्रदेशचं उदाहरण दिलं आहे. तसं तसंच महाराष्ट्रातही होऊ शकते.
मग म्हणजे तावडेंच्या या गुगलीने भाजपमध्ये नवीनच चर्चा सुरू झाली आहे की आता देवेंद्र नाही तर कोण? कारण एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजप म्हणजे महायुती ही निवडणूक लढवते आहे, पण मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेचंच नाव पुढे येईल अशातला भाग नाही. राज ठाकरे यांनी मध्यंतरी सांगितलं होतं की बाबा भाजपचा मुख्यमंत्री होईल आणि फडणवीस मुख्यमंत्री होतील. राज ठाकरेंच्या या वक्तव्यामुळे एकनाथ शिंदे नाराज झाले. अर्थात त्यांनी ती नाराजी जाहीरपणे व्यक्त केलेली नाही, परंतु आतून ते नाराज झाले. त्या भानगडीत राज ठाकरेंचा मुलगा तो माहीम दादरमधून उभा राहतोय, त्याला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने पाठिंबा दिलेला नाही. ते एकनाथ शिंदेचे उमेदवार सदा सरवणकर उभे आहेत. सदा सरवणकरांना एकनाथ शिंदेंनी बसवलेलं नाही. शिंदे उभे आहेत, शिंदेचे उमेदवार उभे आहेत, इकडे सदा सरवणकर उभे आहेत. म्हणजे राज राज ठाकरेंच्या मुलाला आपण पाठिंबा द्यावा अशी भाजपची इच्छा होती. भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीसांची इच्छा होती, आशिष शेलार यांची इच्छा होती. परंतु एकनाथ शिंदे यांनी का वेगळी भूमिका घेतली हे आता लक्षात येत आहे. राज ठाकरेच्या तोंडी फडणवीसांचं नाव आलं मुख्यमंत्री म्हणून, त्यामुळे शिंदे डिस्टर्ब झाले असावेत. राजकारण फार म्हणजे धकाधकीत झालंय, नाजूक झालंय. कोण काय भूमिका घेईल कधी हे सांगणं अवघड झालंय. आता मुख्यमंत्रीच्या शर्यतीत देवेंद्र फडणवीस पुढे होते, सर्वात पुढे होते. मग आता तेच म्हणताय मी शर्यतीत नाही म्हणून. अर्थात ही म्हणण्याची पद्धत आहे. सारा फैसला तेवीस तेवीस तारखेला तेवीसच्या रात्री होईल. तुम्हाला काय वाटते? काय नवीन नवीन चेहरा येईल? तो भाजपमधला असेल का?
की शिंदे जोर मारतील की अजितदादा दावा करतील? निकालानंतर भाजपला बहुमत मिळालं, महायुतीला बहुमत मिळालं तरी काही सुख सुख नाही आहे. महायुतीमध्ये नंतर खऱ्या अर्थाने मारामाऱ्या सुरू होतील. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.